नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या न्यूजपेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. विश्वचषकानंतर विराट T20चं कर्णधारपद सोडणार आहे. आता कसोटी आणि एक दिवसीय संघाचं नेतृत्व आहे ते सध्या तर विराट कोहलीकडे कायम आहे, परंतु चर्चा अशी आहे की T20चं जे कर्णधारपद आहे ते रोहित शर्माला देण्यात येणार आहे. कारण की याच्यावरून चर्चा आहे की एक देखील पदक त्याच्या नेतृत्वाखाली मोठ्या पद्धतीने एक प्रकारे मिळालेलं नाहीये आणि त्याच्याच अनुषंगाने हा निर्णय घेतलेला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे बॅड बँकची वाटचाल खुली झालेली आहे. आता 5 वर्षात 2 लाख कोटीच्या बुडीत कर्जाचं एक प्रकारे निवारण होण्याचं बॅड बँकमुळे शक्यता आहे. आता याच्यामध्ये बॅड बँक कशासाठी आहे आपण इन डिटेल याची माहिती पण पाहिलेली आहे मागच्या काही लेक्चर्समध्ये. याच्यामध्ये अन्य बँका ज्या आहेत, वित्तीय संस्थाच्या बुडीत आणि त्रस्त मालमत्ता ताब्यात घेऊन त्याचे ताळेबंद पत्रक स्वच्छ करण्यास मदत करणारी एक वित्तीय संस्था म्हणजे बॅड बँक. म्हणजे सपोज एखाद्या बँकेकडे खूप देणं पाणी झालेलं आहे आणि त्याची एक प्रकारे त्यांना याच्यावर कॉन्सन्ट्रेट करता येत नाहीये की आम्ही लोकांचे व्यवहार बघू या देणं पाण्याचं बघू, त्या काळामध्ये ही बँक ज्या आहेत ती जी बुडीत कर्ज आहेत, हे जे बुडीत कर्ज आहेत त्या बँका विकत घेतात आणि एक प्रकारे त्यांची जी प्रोसेस आहे एक प्रकारे स्वच्छ आणि पारदर्शक ठेवण्यासाठी मदत करतात. आता असा प्रातिनिधिक उल्लेख यंदाच्या ज्या अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये NRCL बाबत करण्यात आला होता आणि त्याच्यामुळे NRCL ची स्थापना देखील कंपनी कायद्यानुसार केली होती. आता रिझर्व्ह बँकेने तिला मालमत्ता पुनर्रचना कंपनी म्हणजे ARC म्हणून परवाना देखील बहाल केला आहे. म्हणजे असेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी म्हणून देखील त्यांना एक प्रकारे लायसन मिळालेलं आहे. आणि सार्वजनिक क्षेत्रातील बँकाकडे 51% भागभांडवली मालकी असून त्याच बँकेच्या 500 कोटी अथवा अधिक रकमेच्या वसुली पूर्णपणे थकलेल्या आणि कर्जाचा बंदोबस्त तिच्याकडून केला जाईल असं देखील अर्थसंकल्पात सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये यंदाच्या ज्या अर्थसंकल्पात आहे प्रस्तावित केलेले national asset reconstruction company limited म्हणजेच NARCL या स्थापनेसाठी 30,600 कोटी रुपयाच्या सरकारी हमीच्या तरतुदीची घोषणा आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. यातून देशातील बँकांकडे बुडीत कर्ज मालमत्ता ताब्यात घेणारे बॅड बँकेची वाट आता खुली होणार आहे असं देखील याच्यामध्ये सांगण्यात येत आहे. आता आपल्याला आपण काल माहिती बघितली होती की पेट्रोल डिझेलचा GST मध्ये समावेश करण्याचा चालला आहे आणि याच्यासाठी राज्यांचा विरोध काय आहे, कारण की यांच्यामधून राज्याचा जो कर आहे तो कमी होईल, कर आकारण्याच्या राज्याच्या अधिकारावर गदा येता कामा नये असं स्पष्ट करीत पेट्रोल डिझेल वस्तू आणि सेवा कर कक्षेत आणण्याचा महाराष्ट्राचा विरोध असल्याची भूमिका अजित पवार यांनी घेतलेली आपल्याला दिसते. त्याच्यामुळं जवळजवळ 40,000 कोटीचं नुकसान राज्याचं होऊ शकतं असं देखील त्यांनी सांगितलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पुरामुळे बनलेल्या प्रवरा नदीची विलोभनीय स्थिती आकाशातून कॅमेरा कैद झालेली आहे. आता संगमनेरमध्ये सरिताचा संगम असं झालेला आहे. आता आपल्याला काय झालेलं आहे एक्झॅक्टली, तर पश्चिमेकडे जे वाहत येणारी प्रवरा नदी आहे संगमनेरमध्ये, त्यामुळे डावीकडे उताराच्या दिशेने वाहत ती संपूर्ण भूखंडाला पूर्ण वळसा घालत एक प्रकारे अंडाकारी आकार घेत पुढे निघते. पण नदीच्या पाण्याची पातळी ज्यावेळी सामान्य असते त्यावेळी ती पात्र अशाच पद्धतीने वाहत असते. पण ज्यावेळी प्रवरेला पूर येतो त्यावेळी नदीचा पाण्याचा फुगवटात मोठी वाढ होते आणि तशा वेळी पाण्याला एक प्रकारे गती देखील येते. यावेळी या नदीचा प्रवाह एक उंचवट्यावर चढून भूखंडाच्या उजव्या बाजूनेही वाहू लागतो. यावेळी नदीच्या पात्राचे वर्तुळ पूर्ण होत त्याला एक संपूर्ण बेटाचे एक प्रकारे स्वरूप येते. आपण बघू शकतो की एक प्रकारे ही नदी आहे प्रवरा आणि एक प्रकारे पूर्ण बेटाचं स्वरूप याला आलेलं आहे की चहूबाजूनी पाणी आणि मध्ये भूमी. कोणत्याही नदीला पूर आणि महापूर आला तर जीवित अथवा वित्तहानी तर चर्चा केंद्रस्थानी असतेच. मात्र एखाद्या नदीला पूर आल्यानंतर तिने अनोखे विलोभनीय रूप साकडे धारण करणे असा प्रकार बहुधा विरळाच. संगमनेर तालुक्यातील जी प्रवरा नदी आहे तिला मोठा पूर आला असं विलोभनीय रूप धारण करते आणि सुमारे 100 एकर परिसराला सर्व बाजूने वेढा घालून ही नदी तात्पुरत्या काळासाठी एक प्रकारे सुंदर बेटाचा आकार तिला येतो. आता याच्यामध्ये अकोला तालुक्यात काय करते की अकोला तालुक्यातून पश्चिम टोकावरील रतनगड मध्ये हेचा उगम पावतो आणि ही नदी जी आहे प्रवरा नदी जी आहे पुन्हा गोदावरी नदीस जाऊन मिळते. आता प्रवरा नदीच्या ज्या किनाऱ्यावर अकोला, संगमनेर, कोलार, नेवासा अशी प्रमुख गावं वसलेली आहेत आणि नदी रतनवाडाला उगम पावून गोदावरीस मिळते. त्याच्यानंतर प्रवरा नदी भंडारदरा धरणापासून ओझरपर्यंत कालवा मानली जाते. आणि एवढं लक्षात ठेवायचं की प्रवरा नदीवर कोणते कोणते धरणं आहेत, भंडारदरा आणि निळवंडे हे दोन धरणं आपल्याला प्रवरा नदीवर दिसतात आणि अहमदनगर भागात आपल्याला हा जिल्हा देखील संगमनेरचा दिसतो. चला तर मग नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज कडे बघूया. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे सेंट्रल विस्टा प्रकल्पाच्या विरोधकावर पंतप्रधानांची एक प्रकारे टीका झालेली आहे. संरक्षण खात्याची जी कार्यालय आहे संकुले ही सेंट्रल विस्टा प्रकल्पाचा भाग असल्याचं सांगितलं असतं तर टीकाकारांचा खोटारडेपणा आणि चुकीची माहिती उघड झाली असती, त्यामुळे त्यांना सोयीकरता मौन बाळगले असं सांगून पंतप्रधान मोदी यांनी प्रकल्पाच्या विरोधकावर एक प्रकारे जोरदार टीका केली. त्याच्यामध्ये संरक्षण मंत्रालय आणि सशस्त्र दल यांच्याकडून 7,000हून अधिक कर्मचाऱ्यांसाठी कस्तुरबा गांधी मार्ग आफ्रिका अव्हेन्यू येथील 2 बहुमजली अलिशान कार्यालय संघटनाचं उद्घाटन मोदी यांनी केलं. याच्या प्रसंगी ते बोलत होते की संसदेच्या नव्या इमारतीचे काम वेळेवर पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सेंट्रल विस्टाची जी महत्वाकांक्षी प्रकल्प आहे त्याचा संशोधनाचा गुन्हेगारी अपव्यय असल्याचं सांगून काँग्रेससह इतर विरोधी पक्ष सरकारवर त्याच्यामुळे टीका करत आहेत. म्हणजे आपली जी सेंट्रल विस्टा एक प्रकारे आपली पार्लमेंट आहे, संसद आहे, तर ती व्यवस्थित बांधण्याचा जो प्रोजेक्ट आहे त्याला सेंट्रल विस्टा म्हणून संबोधलं जातं. परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जे सांगितलं होतं की खूप सारा खर्च झालेला आहे, तर त्या अनुषंगाने विरोधक याच्यावर टीका करत होते.
पण नेक्स्ट नवदेशाचा उदयासमध्ये बेलारूस आपण एक लोकेशन बघू शकतो. तर बेलारूसचं जर लोकेशन बघितलं तर Belarus, Russia, Latvia, Poland, Ukraine आणि लिथुआनिया याच्या एक प्रकारे बाउंड्रीज बेलारूसला आहे आणि युरोपमधला हा पार्ट आहे. सध्या पूर्व युरोपला बेलारूस हा देश हल्ली त्याचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत ते अलेक्झांडर लुकाशेंको यांनी चालवलेली तिथे दडपशाही आणि हुकुमशाहीमुळे एक प्रकारे जागतिक राजकारणाचा विषय हा ठरलेला आहे. प्रजासत्ताक बेलारूसच्या उत्तर आणि पूर्वला रशिया, दक्षिणेला आपण बघू शकतो युक्रेन दिसतोय, पश्चिमेस पोलंड दिसतोय, तर ईशान्येस लिथुएनिया दिसतोय आणि लाथवानिया या देशाच्या सीमा देखील त्याला भिडलेल्या आहेत. आणि 2 लाख चौकिमी असलेलं क्षेत्रफळ या देशाच्या 40% प्रदेश वनव्याप्त आहे आणि 95 लाखच्या जवळपास लोकसंख्या असलेला प्रजासत्ताक बेलारूसचे राजधानी कोणती आहे तर मिन्स्क ही राजधानीचं शहर हे म्हटलं जातं. स्लाव आणि बाल्ट या जमातीचे लोक इथले मूळचे रहिवासी म्हणून संबोधले जातात. आणि बेलारूसला युरोपात अनेक वेळी बायलोरुशिया आणि व्हाईट रूस या नावाने देखील संबोधलं जातं. परंतु रशियन राज्यक्रांतीच्या काळात कम्युनिस्टच्या रेड आर्मीला विरोध करणारी व्हाईट आर्मी इथे होती आणि त्याच्या साधर्म्यामुळे बेलारूसला व्हाईट रूस असं देखील संबोधलेलं जातं. आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की बेलारूस जो आहे 1795 ला अजून आपल्याला दिसतं की रशिया आणि बेलारूसचे कुठे कुठे वाद दिसतात. तर रशियाने त्याच्यामध्ये आक्रमण केलं होतं आणि पोलंडचे एक प्रकारे 3 भाग झाले होते. त्याच्यामध्ये रशिया, प्रशिया, ऑस्ट्रिया यांच्या वाट्याला ते आले आणि बेलारुसी प्रदेश हा रशियन साम्राज्यात नंतर सामील झाला होता, परंतु आता तो विभक्त झालेला आपल्याला दिसतोय. आता आपण कालच एक प्रकारे न्यूज बघितली की जे टेलिकॉम सेक्टर आहे त्याच्यामध्ये FDI जे आहे ते 100% अलाव केलेलं आहे. परंतु लिक्विड ऑक्सिजन असं म्हणून एक आर्टिकल याच्यामध्ये आलेले आहे की AGR वसुलीस मुदतवाढ असो या कंपन लहर याबाबतचे निर्णय आमूलाग्र बदलले नसल्याने दूरसंचार क्षेत्रातील स्पर्धा आणि गुंतवणुकीला चालना मिळेलच असं नाहीये. तर दूरसंचार जे क्षेत्र आहे, टेलिकॉम सेक्टर आहे, त्याच्यामध्ये 100% जे आहे FDI allow केलेला आहे आणि जी थकबाकी आहे ती देखील एक प्रकारे शिथिल केलेली आपल्याला दिसते. त्याचे नॉर्म्स एक प्रकारे शिथिल केलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की टेलिकॉम सेक्टरमध्ये अशा वर्तवत आहेत की रोजगार निर्मिती होऊ शकते, गुंतवणुकीला चालना मिळू शकते. परंतु याच्यावर लेखकांनी म्हटलं आहे की दूरसंचार जे क्षेत्र आहे त्याला संजीवनी मिळावी या उद्देशाने केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या उपायाचं स्वागतच आहे. आधी देखील विविध पक्षीय केंद्र सरकारे आणि नंतर सर्वोच्च न्यायालय यांच्याकडून अन्याय सहन केल्यानंतर निर्णयाची झुळूक दूरसंचार कंपन्यांसाठी हवेचे अस्तित्व तेवढे त्यांनी दाखवून दिले. त्या पलीकडचा झुळुकीचा आनंद लुटण्या इतका जीव असण्याची शक्यता नाहीये. ते एक प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे की असं नाहीये की तुम्ही FDI ला वगैरे अलाव केलं तर एक प्रकारे जे स्ट्रक्चरल रिफॉर्म्स पाहिजेत, एक प्रकारे संरचनात्मक सुधारणा पाहिजेत, त्या अजून कुठेही केलेल्या नाहीयेत. याच्यामध्ये ऍडव्हान्स ग्रॉस रेव्हेन्यूची नव्याने एक व्याख्या केलेली आहे आणि कंपनरी वापर, स्पेक्ट्रम युजर चार्जेस, भविष्यात भाडेमुक्त यातील महत्वाचे एक प्रकारे निर्णय आहेत. त्या प्रत्येकाची गरज या सरकारी निर्णय उपायाचा परिणाम एक प्रकारे सविस्तर उहापोह व्हायला हवा, कारण डिजिटल इंडियाचे स्वप्न साकार करण्यात अत्यंत महत्वाची भूमिका असलेले दूरसंचार क्षेत्र आपण किती सांग्र सहित बट्ट्याबोळ केलेला आहे हे आपल्या लक्षात यायला हवे. म्हणजे सरकारच्या काही धोरणावर लेखकांनी टीका केलेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये जे ऍडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू म्हणजे AGR चा जो कन्सेप्ट आहे ते कशा पद्धतीने सरकारच्या मनात आला, उत्पन्नावर सरकारने आपला वाटा मागावा याचा वाद आहे आणि दूरसंचार कंपनीने बँकेत ठेवलेल्या ठेवीवरील व्याजापासून त्यांच्या मिळालेल्या दूरसंचारवर इतर उत्पन्नात आपणाचा वाटा मिळावा असा केंद्राचा हट्ट आहे. म्हणजे जे पण टेलिकॉम सेक्टरने बँकेमध्ये पैसे ठेवले आहेत तर त्याच्यामध्ये ऍडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू मध्ये त्याचा जो पैसा आहे तो केंद्रास मिळावा याचं एक प्रोव्हिजन्स त्याच्यामध्ये आहे. 2003 पासून जे आताचे थकबाकीचा मुद्दा आहे त्याच्यामुळे टेलिकॉम सेक्टर एक प्रकारे कोसळलेलं होतं, कारण यातून निर्माण झालेली जी देय रक्कम होती ती 1 लाख कोटीहून अधिक होती. या दरम्यानमध्ये सवलत देणारी तयारी सरकारने दाखवली, पण सर्वोच्च न्यायालयाचं आडवं आलं. दूरसंचार कंपन्यांना या देणी द्यावंच लागतील असा आग्रह नंतर सुप्रीम कोर्टाने घेतला. जी आताची थकबाकी मंजूर केली होती ती AGRच्या अंडरच होती. असा आग्रह सर्वोच्च न्यायालयाने धरला आणि दूरसंचार कंपन्या ज्यांना देणी लागत होत्या त्या सरकार यांचा पुनर्विचार त्यांना करावा लागला. आणि तीच थकबाकी जी आहे, AGR ची जी व्याख्या आहे ती केंद्राने जाहीर केली होती आणि नंतर ती थकबाकी केंद्रानेच मागं घेतली. म्हणजे आतापर्यंत ज्या व्याख्येवर दूरसंचार कंपन्याची पिळवणूक होत होती त्यात आता बदल होणार. सरकार या सुधारणा म्हणते या चुकीची दुरुस्ती उत्तरलक्षी प्रभावाने होईल. म्हणजेच आजगात कंपन्यांना पिळून सरकारने जे काही कमवले त्याचे काहीच होणार नाही, त्याच्या वसुली स्थगिती नाही. खरे तर कर आकारणी पूर्वलक्षी प्रभावाने करून दाखवणाऱ्या अगदी अलीकडेच रद्द करणाऱ्या सरकारने या चुकीची दुरुस्तीची ही पूर्वलक्षी प्रभावाने करण्याचं औदार्य दाखवलं असतं तर खरी सुधारणा म्हणता आली असती. म्हणजे अगोदर लोकांनी जी पेमेंट केलेलं आहे AGRच्या अंडर सरकारला, आता हे AGR मध्ये काय की AGR ची ऍडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यूची जी कन्सेप्ट आली होती त्याच्यामध्ये टेलिकॉम सेक्टर जे पण बँकेमध्ये ठेवतंय, पैसे ठेवतंय, त्याच्यावरचा जो इंटरेस्ट आहे त्याच्यावरचा काही मनी त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटला ह्याच्यामधूनही द्यावं लागत होता आणि त्याची जी थकबाकी एवढी साचली होती टेलिकॉम सेक्टर. पण आता 2003 पासून 2020 पर्यंत ज्यांनी ज्यांनी करबाकी भरलेली आहे ह्या निर्णयाने असं तर होणार ना की त्यांची करबाकी त्यांना वापस दिली जाईल, असं होणार नाहीये. तर खरंच तुम्हाला सुधारणा करायची असेल मुळापासून तर तसं करा, रेट्रोस्पेक्टिव्ह लॉ हा मंजूर करा, असं एक प्रकारे लेखकाचं म्हणणं आहे. सुधारणा जी आहे ती एक प्रकारे आमूलाग्र असली पाहिजे, म्हणजे पूर्णतः असली पाहिजे. त्याच्यामुळे काय होणार की काही कंपन्यांना आधी ज्यांनी भरलं आहे त्यांना एक प्रकारे त्यांना एक प्रकारे लॉस त्यांना एक प्रकारे सहन करावा लागणार आहे, ज्यामुळे त्यांनी अगोदर ज्यांनी भरलं आहे त्यांचं पण तुम्ही थकबाकी जी आहे ती वापस द्या, असं लेखकाचं म्हणणं आपल्याला दिसतं. 17व्या शतकात भारतात येऊन हॉर्निक रॉथ या जर्मन येशूपंत संस्कृत कसा शिकला असेल, पुढे तर लॅटिन संस्कृतची सांगड त्यांनी घातली, याबाबत एक प्रकारे आर्टिकल आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं की हॉर्नरिक रॉथ हा जर्मन येशूपंथी आहे जो भारतामध्ये येऊन संस्कृत शिकला. बाकी सगळे इन्सिडेंट्स दिलेले आहेत आपल्याला, ते एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाचं लक्षात ठेवायचे. काही इम्पॉर्टंट आपण PIB news बघूया. AUKUS AUKUS partnership for Indo Pacific. आता हे काय आहे? तर बिडन ऍडमिनिस्ट्रेशनने एक अनाऊन्स केलेलं आहे की एक ट्रायलॅटरल सेक्युरिटी पार्टनरशिप होणार आहे. ती कुणाकुणामध्ये होणार आहे? ऑस्ट्रेलिया, युके आणि युएस. म्हणजे Australia for AU, UK for KU, UK and US for US. Okay, तर हे ॲक्युस जो पार्टनरशिप आहे त्याला एक प्रकारे 18 मंथ मध्ये एक प्रकारे त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियाची जी न्यूक्लिअर प्रॉपल्शन टेक्नॉलॉजी आहे ती देखील एक डिस्कस केली जाणार आहे. As part of Australia will acquire nuclear powered submarine with the help from UK and US. म्हणजे युके आणि युएस ला ऑस्ट्रेलियापासून एक प्रकारे न्यूक्लिअर पॉवर्ड सबमराईन भेटणार आहे. It will also involve new architecture of meeting engagement between three countries आणि ह्यांची एंगेजमेंट होणार आहे. अप्लाइड क्वांटम टेक्नॉलॉजी याच्या अनेक विषयावर कोऑपरेशन टेक्नॉलॉजीच्या विषयी इश्यू डिस्कस होणार आहेत. Australian nuclear power submarine when deploy will arm with the conventional weapon only, not nuclear weapon. म्हणजे ऑस्ट्रेलियाकडे आतापर्यंत न्यूक्लिअर वेपन जे आहेत सबमरीनचे नाही आहेत. हे एक प्रकारे जो अलायन्स झालेला आहे AUKUS, तर टेन्शन जे आहेत एक प्रकारे ऑस्ट्रेलियाचे आणि चायनाचे जे वाढते टेन्शन्स आहेत त्याच्यामुळे देखील एक ग्रुपिंग झालेली आहे. ज्या पद्धतीने आपला क्वाड ग्रुप आहे जपान, ऑस्ट्रेलिया, युएस आणि इंडियाचा, त्या पद्धतीने हा पण एक ग्रुप झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियाने चायनीजचे जे टेलिकॉम्स आहेत ते एक प्रकारे बॅन केलेले आपल्याला दिसतात आणि त्यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट होऊन नंतर आता अलायन्स जास्तीत जास्त पद्धतीने ऑस्ट्रेलिया करत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे टारबॉल्स ऑन मुंबईज कोस्ट. आणि टारबॉल्स ऑन मुंबईज कोस्ट म्हणजे काय की साऊथ मुंबईमध्ये आपण ब्लॅक सॉइल बघू शकतो शोअरवर, तर ते एक प्रकारचे ऑइल स्पिलिंगचा इफेक्ट आहे असं म्हटलं जात आहे. Tarball formed of weathering of crude oil and marine environment. जे टारबॉल्स बनले जातात ते क्रूड ऑइल्स ला एक प्रकारे नंतर त्याचं अपक्षरण होतं आणि वेदरिंग होऊन त्याच्यामध्ये बनलं जातं. They are transported from open sea to shore by sea currents आणि wave. Tarballs usually coin sized are found swimming on beaches. म्हणजे हे जे आहेत बीचेसवर पाहिले गेलेले आहेत. एक प्रकारे 6 ते 7 kg आपल्याला वर्षभरातून हे दिसतात. आता याच्यामध्ये टारबॉलचा एक प्रकारे सांगितलं की ऑइल जे आहे शिप मधलं एक प्रकारे डीप सी मधलं पुष्ट होतं आणि एक प्रकारे टारबॉल नंतर त्याच्यामधून फॉर्म होऊन मान्सूनच्या जी विंड स्पीड आहे त्याच्यामधून एक प्रकारे शोअरला येतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Hybodont shark fossil found in Jaisalmer. हे हायबोडोंट शार्क जे आहेत हे बघू शकता पिक्चरमध्ये, एक रेअर डिस्कवरी आहे. The teeth of the new species hybodont shark हे जुरासिक एज मध्ये रिपोर्ट केलेलं आहे.
For the first time from the Jaisalmer by the team of officer from Geological Survey of India. हे हायबोडॉन शार्क एक्सटिंक्ट शार्क्स आहेत, त्याच्यामध्ये डॉमिनंट ग्रुपच्या फिशेसमध्ये हे मोडतात आणि हे मराईन पण आहेत, मराईन आहेत, फुल्ली एन्व्हायरमेंटमध्ये राहतात आणि ज्युरासिक जो टाइम पिरियड होता त्याच्यामध्ये देखील हे फाउंड होत होते. आणि नंतर काय झालं की मिडल ज्युरासिक जो पिरियड होता त्याच्यापासून ह्याची जी पेशी आहे ती कमतरता आपल्याला भासायला लागली. आता ह्याचं सिग्निफिकन्स काय, तर न्यूली जे डिस्कवर केलेले आहेत जैसलमेरमध्ये त्याच्यामध्ये हे जुरासिक रॉक्स पासून एक प्रकारे त्याचं काहीतरी लिंकेज आपल्याला सांगता येणार आहे. आणि एक प्रकारे रिसर्च जे आहे व्हर्टिब्रेट फोसाईलचं, एक प्रकारे याच्यामधून संशोधन जर केलं तर आपल्याला अनेक नवीन नवीन गोष्टी याच्यातून आपल्याला सापडणार आहेत. तिसरी आपल्याला ही स्पेशी जी आहे ती इंडियामध्ये भेटलेली आहे. ऑलरेडी जपान आणि थायलंडमध्ये ही स्पेसी आपल्याला भेटलेली दिसते. याच्यामध्ये हे टाइम पिरियड्स आपले जिओलॉजिकल जे टाइम पिरियड आहेत कशा पद्धतीने सिनोझोईक, मेझोझोईक, पॅलोझोईक म्हणजे एक प्रकारे जुरासिक वर्ल्ड कधी आले, अशा पद्धतीने जे पिरियड्स आहेत क्वाटर्नरी, टर्शरी अशा पद्धतीने एक प्रकारे गणना केली जाते जिओलॉजिकल टाइम पिरियडची. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. See you soon.